मंडळी, आज निघालोय आम्ही गजानन महाराजाच्या अकोली जहागीरला. विहीर आहे गजानन महाराजाची, तिथं चला बघायला जाऊया आपण. चला. आता तू बाहेर आहे कोण, आतमध्ये गाडीमध्ये बसलंय हा वेद. मी चला निघालो आपण अकोली जहागीरला गजानन महाराजाच्या दर्शनाला. हे अकोटवरून जवळ आहे गाव हे, आमचं येवदा पण जवळच आहे. चला चला, आलं गजानन महाराजाचं मंदिर. हे बघा, एवढा परिसर छान आहे इथे. असं मस्त मुलांना खेळायला खूप छान सुंदर आहे. मुलं बघा मस्त फिरत आहेत आता. हे बघा, खूप पटांगण आहे, मस्त छान वाटतं. हे बघा, चला आता आपण मध्ये जाऊया. हे बघा, नळांची वगैरे सोय आहे, पाय वगैरे धुवून आतमध्ये जायचं असते. चला महाराजांच्या दर्शनाला, गजानन महाराजांच्या विहिरीवर चला. हे बघा, श्रीची सज्ज विहीर, सज्जन विहीर आहे ही. गजानन महाराजांना खूप तानेने व्याकुळ झाले होते गजानन महाराज या जंगलामध्ये बोलतात. तर तेव्हा त्यांनी भक्ताकडे मागणी केली पाण्याची, तर पाणी इथे कुठेच नव्हतं. तर ही कोरडी विहीर होती. तर गजानन महाराजाच्या स्पर्शाने या विहिरीला पाणी लागलं. तर तेव्हापासून भरपूर पाणी आहे या विहिरीला मध्ये विहिरीमध्ये अजून पण टम्म चांगली भरलेली आहे विहिरी. हे कुठेच पाणी नव्हतं बोलतात इथे जंगलामध्ये. तेव्हापासून बागायती आहे खूप इथे, केळी, संत्री, खूप फुलं फुलं झाडं खूप छान आहे इथे. हे उमराचं झाड तेव्हाचं असावं असं वाटतं मला हे. हे बघा इथे, बघा किती हिरवंगार आहे हे झाड. तर तिथले शेतकरी सांगतात की तेव्हापासून या जंगलामध्ये खूप पाणी आहे, काही कमी नाही. खूप केळीच्या बागायत आहे, संत्र्याच्या बागात आहे. हे बघा, हे गजानन महाराजाचं मंदिर स्थापना आहे इथे. हे बघा, आमचं कुटुंब, सून, नातू, मुलगी, आम्ही दोघे, मुलगा, सर्वजण सुट्टीमध्ये आले ना तर दर्शनाला आलो महाराजांच्या. हे बघा, इथे गजानन महाराजाची मूर्ती आहे इथे. हे बघा, जय गजानन महाराज की जय. हे गजानन महाराज श्रीची मूर्ती आहे इथे. हे बघा, छान वाटते इथे. आम्ही येतो अधूनमधून सुट्टीमध्ये इथे इथे येतो आम्ही.
जय गजानन महाराज. हे बघा, ध्रुव कसा फिरत आहे हे बघा. मस्त. हे बघा, प्रार्थना चालू आहे गजानन महाराजाची. छान वाटत आहे बघा. असे सर्व फोटो लावलेले आहे गजानन महाराजांचे. काय काय आहे ते पूर्ण असं लावलेलं आहे गजानन महाराजांचं. हे बघा, इथून आम्ही मुलांनी ठरवलं की आपण चिखलधाऱ्याला जाऊया. तर नेमकेच थोडे पॉईंट बघूया, मुलांना खेळून मग येऊया बाहेर. आधीच समजा वेळ झालेला होता. हे बघा, मुलं मस्त घोड्यावर बसला, वेद आणि त्रिशा. हा घोडे सवारी. हा बघा, मुलगा आहे हा मुलगा, नातू ध्रुव, वेदू, त्रिशा उंटावर बसले बघ मामासोबत. हे बघा, आम्ही ते आम्ही चिखलदऱ्याला जेवण वगैरे केलं आणि घरी निघालो. छान प्रवास झाला आमचा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. खा आणि आनंदी राहा.